शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याची लागवड पेरणी केली आहे आणि याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे. तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे पावसाळी लाल कांद्याला पहिला खताचा डोस कधी द्यावा, कोणता द्यावा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सध्याच्या घडीला कांद्याची रोपवाटिका तयार करण्याचं काम चालू आहे किंवा कांदा रोपवाटिका ही आता प्लांटेशनच्या अवस्थेत आलेली आहे आणि काही शेतकऱ्यांनी कांद्याची डायरेक्ट बियाण्याची पेरणी केली होती, त्यामुळं पहिला खताचा डोस हा आपल्याला निश्चित स्वरूपात द्यायचा. तर हा देतेवेळी कांदा पीक आपलं वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. व शेतकरी मित्रांनो, हा खताचा डोस देतेवेळी लक्षात घ्या आपल्याला काय करायचं. एन पी के खतं म्हणजे नत्रस्फुरद पालाश डी ए पी अठरा सेहेचाळीस एकरी दोन बॅग घ्यायच्या. तर यामध्ये आपल्याला M O P muriate of potash एकरी एक बॅग याप्रमाणे घ्यायची. तर यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रंट हे घ्यायला विसरायचं नाही. तर यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला इमारा. यामध्ये दोन घटक आपल्याला बघायला मिळतात, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक बघायला मिळतं. निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ होणार आहे. काही शेतकरी म्हणतील का तुम्ही डी ए पी सांगितलं, अठराशे चाळीस सांगितलं, पण यामध्ये एम ओ पी का सांगितलंय? मेरिट ऑफ पोटॅश तुम्ही सुरुवातीला देत असाल तर हे लागू कधी होत आहे, त्रेचाळीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान, आणि त्यावेळेस कांद्याचा कंद खाली तयार व्हायला सुरुवात होत असते. आणि यामध्ये तुम्हाला मी जे मिक्स मायक्रोन्यूट्रंट सांगितलंय यामुळे निश्चित स्वरूपात कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ, अन्नद्रव्यामध्ये पातींचा फुटवा देखील होणार आहे. पण यामध्ये जे तुम्हाला इमारा सांगितलंय यामध्ये हुमणीचा जो प्रादुर्भाव असेल, लाल मुंग्यांचा प्रादुर्भाव असेल हा देखील नष्ट होणार आहे आणि यामध्ये सल्फर देखील आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर तुम्ही पावसाळी लाल कांदा केला असेल, या पावसाळी लाल कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ करायची तर खत व्यवस्थापन कोणतं करावं, कितव्या दिवशी करावं, तर पंधरा वीस पंचवीस दिवसांच्या दरम्यान हेच पहिलं खत व्यवस्थापन करा आणि कांद्याचं पावसाळी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायला विसरू नका. ही माहिती आवडली अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि महाराष्ट्र राज्यातून कुठून तुम्ही आपली व्हिडिओ पाहता कमेंट्स नक्की करा. आणि पावसाळी कांद्याचं तुमचं किती दिवसाचं पीक झालेलं आहे ही देखील कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.